Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य विलास फडके यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद अनेक शाळांना वह्या वाटप करण्यात आले. आज दिनांक सतरा जुलै रोजी नेरे हायस्कूल येथील मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विलास फडके व अन्य मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य विलास शेठ फडके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत भविष्यात पुढे असे समाजकार्य चालू ठेवणार असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवर माजी कृष्ण माजी कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती बाळकृष्ण शिवा गवते, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मेघनाथ अर्थात नाना मस्कर, नेरे ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट मनीषा गायकर, नेरे ग्रामपंचायत सदस्या सविता चोरगे, नेरे ग्रामपंचायत सदस्या प्रगती फडके, मुख्याध्यापक Dhotre sir, Bhavsar madam, C K Patil आणि शिक्षक आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती.
त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री आपले गवते काका साहेब, आजच्या कार्यक्रमाचे निमित्त साधून जो आपण आजचा उपक्रम येथे साजरा करणार आहोत ते माननीय विलास शेठ फडके साहेब, त्यानंतर आपले नाना मस्कर साहेब, पर्यवेक्षिका भावसार मॅडम आणि उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वाढदिवसानिमित्त जे वह्या वाटपाचा कार्यक्रम होणार आहे त्यासाठी जे सामाजिक दातृत्व लागतं ते सर्व गुण आपल्या विलास शेठमध्ये आहे. विद्यार्थ्यांच्या प्रती असलेली एक आत्मीयता, विद्यार्थ्यांच्या मध्ये जे गरीब असतील त्यांना अधिक अधिक प्रोत्साहित करण्यासाठी देखील शाळेमध्ये आता या वर्षामध्ये देखील तुम्हाला सांगतो, इयत्ता दहावी करिता आपल्या तिन्ही शाळांमधून प्रथम बक्षीस येतील ते अकरा हजार आहे, दुसरं सात हजार सातशे, तिसरं पाच हजार पाचशे. आपल्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळण्यासाठी देखील आहे, हे लक्षात घ्या.
मुलांनो, आज आपल्या शाळेमध्ये आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते माननीय विलासजी फडके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ते तुम्हाला वह्या वाटपाचं वह्या वाटवण्यासाठी दिलेल्या कार्यक्रमाला हजर झालेले आहेत.
आणि विलासभाई फडके यांच्याबद्दल धोत्रे सरांनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं, नंतर नितीन पाटील सर पण आपले सांगतात आणि ते सांगतात ते खरंच खरं आहे. ते त्यांनी असं समाजासाठी काम करण्याची एक मोहीम हातात घेतलेली आहे की त्याच्यामुळे ते समाजाचं काम करतात. त्यांच्या ताकदीप्रमाणे ते समोरच्या माणसांना, गरीब विद्यार्थ्यांना मदत करतात. हे फार मोठं काम आहे. आज आपल्या भागामध्ये करोडो लोक आहेत, करोडपती आहेत, पण त्याची ही इच्छा नाही. पैसे असूनही ते गरिबांना मदत न करत नाहीत ते. पण विलासभाईंचं तसं नाही. त्याने स्वतःच्या कष्टातून कमवलेल्या पैशातून काही हिस्सा ते तुम्हाला वाटतात आणि हेच मोठं कार्य आहे. आता मगाशी
वह्या वाटपाचा कार्यक्रम काम कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित या नेरे नेरे हायस्कूलचे उपाध्यक्ष आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष काका गवते आणि सर्वात काका गवतेंचा उल्लेख करायला मागेन का शाळेवर लक्ष जो असतो तेवढा आमच्या आमच्याकडे कमी लक्ष असतो. मी कधी बघतो तर काही पोटाचं काम शाळेचा, कुठे आहेत काका तर शाळेत, अशा असे आमचे काका या यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो. मेघनाथजी मस्कर म्हणजे नाना मस्कर या नेरे विगर हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय धोत्रे सर, या विगर शाळेच्या मुख्याध्यापक, या इथे उपस्थित शिक्षकगण, शिक्षिका आणि माझे चिमुकले विद्यार्थी विद्यार्थिनी. खरं तर पन्नासवा वाढदिवस आहे म्हणून वह्या वाटप करण्याचा काय विषय येत नाही. मी या अगोदरही वह्या वाटपाचा कार्यक्रम वगैरे माझा सुरूच असायचा. मला समाजसेवेची सवय म्हणजे म्हणजे मला यात ध्यासच आहे आणि या काहीतरी समाजाला देणं लागतं या वृत्तीप्रमाणे आम्ही समाजाला ज्या घटकांना गरजूंना आपल्याकडून काहीतरी गेलं पाहिजे या उद्देशाने आपण काम करत असतो.
माझे शेतकरी कामगार पक्षाचा काम करत असताना माननीय विवेक पाटील साहेब, माननीय बाळाराम पाटील साहेब, काशीनाथ पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे उपक्रम करत असतो. त्यांचा मार्गदर्शन खूप आम्हाला लाभतो, म्हणून तर आम्ही हे उपक्रम करू शकतोय. परंतु विद्यार्थ्यांना एवढंच सांगणं आहे का आम्हाला काही कारणास्तव आमच्या गरिबीने शिकण्यासाठी आम्हाला कुठेतरी ब्रेक आला, पण तुम्हाला खूप वाव आहे. आता मदत करणारी भरपूर लोक आहेत, भरपूर लोक वया वाट वया असतील, ड्रेस असेल, कपडे असतील, या बऱ्याच गोष्टी तुम्हाला सुविधा उपलब्ध होतात. त्यापूर्वी तेव्हा असे देणारे दातृत्व मिळत नव्हते, पण आता आपल्या समाजात ब-, बऱ्याच म्हणजे संस्था आहेत, आपले समाजसेवक आहेत, कोण भले पक्षाचे असतील पण ते देत असतात. अशा दृष्टीने तुम्हाला शिकलं पाहिजे. तुम्ही शिक्षण शिक्षणाचं कसं आहे म्हणतात ना, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते जर प्राशन केलं तर गुरगुरल्याशिवाय राहत नाही. या उक्तीप्रमाणे आपण शिक्षण हा खूप महत्त्वाचा भाग आहे, कारण आज समाजात वावरताना शिक्षणाची आम्हाला पण त्या शिक्षणाची आठवण येते आज आपण कुठेतरी कमी पडतोय का, कारण कसं आहे आता इंग्रजीचं माध्यम आपली जरी मराठीचं आपण किती म्हटलं तरी आपल्याला येणारी लोक, बाहेरून येणारी लोक हिंदी, इंग्लिश म्हणजे असे टाईपची लोक असतात आणि आपल्याला ते कदाचित आपल्याला ते बोलायला आपल्याला कठीण जाते. म्हणून शिक्षण खूप महत्वाचं आहे, आपल्याला समजलं पाहिजे ते बोललेलं जरी बोलता येत नसलं तरी, पण आपण खूप शिकलं पाहिजे. आज आपल्या भागात बघा पायलट, इंजिनियर, डॉक्टर्स असे सगळे पदवी घेऊन आपले समोर आपल्या वावरतात. तसेच तुम्हाला ही शिकण्याची खूप संधी आहे आणि ही संधी तुम्ही सोडता कामा नये. खरं तर आम्ही हे माझे वाढदिवसानिमित्त माझे भरपूर उपक्रम असतात, त्याच्यामुळे आपल्याला वह्या वाटपाचा कार्यक्रम मी त्या दिवशी करू शकत नव्हतो, कारण आम्हाला काही आश्रम सुद्धा आमचे असतात, ते आश्रम सुद्धा आम्ही आदल्या दिवशी कार्यक्रम ते आटपून घेतलं, कारण कसं आहे आम्हाला त्या दिवशी तिथं जागेवर हलता येत नव्हतं, एवढे कार्यक्रम जागेवर होते. त्याच्यामध्ये लोकांसाठी शिबिर असेल, लोकांसाठी डोळे तपासणी असेल, काही शासकीय जसं सरांनी सांगितलं उपक्रम शासकीय असतील, म्हणजे रेशन कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, अनेक त्याच्यात सुकन्या योजना वगैरे अशा विविध योजना होत्या. त्या योजनेनुसार आपला तो कार्यक्रम खूप मोठा होता. त्याच्यानंतर आम्हाला पैठणीचा कार्यक्रम आम्ही ठेवल्या कारणाने आम्ही आणखीनच तिथं पूर्ण आम्हाला व्यस्त व्हावं लागले. पैठणीचा कार्यक्रम पण जोरदार झाला आणि संध्याकाळी मला जे काय शुभेच्छा देण्यासाठी जी गर्दी ओसांडून गेली होती ती पाहता एवढा पाऊस धोधो पडत असताना, एवढा म्हणजे एवढा पाऊस धोधो पडत असताना सुद्धा लोकांनी मला आशीर्वाद देण्यासाठी, मला शुभेच्छा देण्यासाठी खूप गर्दी केली होती. आम्ही जेवण तर सात वाजताच चालू केलेले, का तर आम्हाला माहित होतं का जरी किती क्वांटर असलं तरी एकदा वा-, वाढदिवस साजरा झाल्यानंतर लोकांना जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही सातलाच ती सुविधा केली होती. मी यायच्या आतमध्ये जेवण चालू होतं स्टेजवर. खूप म्हणजे खूप मला बरं वाटलं का एवढ्या लोकांनी मला शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिलं. कोणी स्टेटसद्वारे केले, कोणी फोन केला, कोणी स्वतः प-, म्हणजे, अ, तिथे, अ, येऊन मला शुभेच्छा दिल्या. त्यांना मी सर्वांना धन्यवाद देतो. त्यांच्या शुभेच्छा मी मनापासून स्वीकारतो आणि त्यांना प-, पुन्हा मला काम करण्याची त्यांनी मला ऊर्जा दिली त्याबद्दल त्यांच्या, त्यांचा खूप खूप धन्यवाद मानतो. आणि मी जरी पन्नासवा वाढदिवस असेल तरी एकावन्न वाढदिवस असला तरी मी तुमच्या पुढे पुन्हा मी हजर असेल ही तुम्हाला ग्वाही देतो. जोपर्यंत माझ्या, माझ्या जोपर्यंत मला करण्याची माझी ताकद असेल तोपर्यंत माझा हा, माझा हा समाजसेवेचा का वसा संपणार नाही ही तुम्हाला मी शब्द देतो. कारण कसं आहे, मी येताना काही घेऊन आलो नाही आणि मला जातानाही काही घेऊन जायचं नाही. त्याच्यामुळं मला माझ्या परिवारापेक्षा माझा आता मुलगा, अ, साधारण सव्वीस वर्षाचा झाला आहे, इंजिनियर आहे, तोही स्वतःच्या पायावर उभा राहील का मला काय त्याच्यासाठी ठेवायचा आणि मला समाजाचा काय द्यायचा नाही असा माझ्यासाठी विषय नाहीये. कारण मी, मी स्वतःच काय घेऊन आलो नाही आणि माझा काय घरचा मी काय वाप-, घरचा घेऊन मी काय लोकांना देत नाही. जे काय मला मी कमवलं तेच मी समाजासाठी देतोय. त्याच्यामुळं म-, मी पुन्हा तुमच्या सेवेसाठी नक्कीच हजर राहील आणि वया वाटपाचा कार्यक्रम हा रेग्युलर ठेवण्याचा मानस ठेवीन. आणि तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो, या कार्यक्रमाला बोलवलं, माझा मान सन्मान केला आणि मुलांना शुभेच्छा देईन पुढच्या वाटचालीसाठी का खूप शिका, खूप मोठे व्हा आणि शाळेचा या नाव मोठे करा, जेणेकरून ही मंडळी तुमच्या शाळेसाठी योगदान देतात, तुमच्या शाळेसाठी लक्ष देतात. शिक्षक हे खूप महत्वाचे घटक आहेत. हे जर घडवण्याचं काम खरं तर शिक्षक करतात आणि शिक्षकही जर घडवलं नाही तर आपण समाजात उभं राहू शकत नाही, वावरू शकत नाही. म्हणून शिक्षकांचाही आदर करा. शिक्षकांनाही मी सर्व शिक्षक मंडळींना खूप खूप धन्यवाद देईन आणि इथेच थांबतो. जय जय महाराष्ट्र.